काल सोनोग्राफी झाली, त्यानंतर मला समजलं की मला आता साधारणतः 5 दिवस रेग्युलर इंजेक्शन घ्यावं लागेल. तर इंजेक्शन घेण्यासाठी मी आज आलेली होती परत. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे आज सकाळीच माझ्या आधी जाऊ उठून किचनमध्ये स्वयंपाक करत होत्या. मला असं वाटलं आज तर काही जादूच झाली बाबा, आज माझ्या आधी जाऊ उठल्यात. आज काय विशेष आहे, कारण की मी 7 वाजता उठते आणि त्या माझ्या आधी उठलेल्या होत्या आणि किचनमध्ये काम करत होत्या. ते बघून तर पहिला मला झटकाच लागला. नंतर समजलं की त्या बंदोबस्तसाठी 1-2 दिवसासाठी बाहेरगावी जाणार आहेत. तर ते आताच त्यांच्या टिफिनची तयारीसुद्धा करत होत्या आणि आर्यनच्या टिफिनची पण तयारी. मग इथे त्यांनी गवाराच्या शेंगा बनवल्या. त्यानंतर मी किचनमध्ये आली, थोडंसं अस्तव्यस्त पडलेलं किचन होतं ते सावरलं. त्यानंतर बिट्टूचा टिफिन बनवला. आज तर खूप थंडी होती, त्यामुळे पाण्यामध्ये हात टाकण्याची इच्छा होत नव्हती. 2 मिनटं थांबली, त्यानंतर पाण्यात हात टाकले.
अरे हे दिसलं मला, मोठं दिसलं. आरू आरू
हे काय लहान बाळासारखं बेबी आहेस का तू?
हे काय लहान बाळ तोंडावर घेऊन. बघू दे इकडे बघ, हे चॉकलेट. अरे बाबा केस उभी.
<laughs> तर लहान मुलांसारखं रोज नाटक हे बिट्टू करत असते. इथे सुरू होती आर्यनची तयारी, त्यासोबतच मीनूची पण तयारी. आणि माझे मिस्टर मुद्दाम आर्यनला चिडवण्यासाठी रूममध्ये गेले. त्यानंतर मी केली माझी पेटपूजा. जाऊने पण चहा घेतला. त्यानंतर त्या बंदोबस्तसाठी निघून गेल्या. मुलासुद्धा गेले आणि मला आजही बरं वाटत नव्हतं. खरं तर इच्छा किचनमध्ये यायची सुद्धा नव्हती, पण जाऊ घरी नव्हत्या, त्यामुळे आज मला किचनमध्ये यावंच लागलं असतं. कारण उभी राहण्याची सुद्धा माझ्यामध्ये ताकद नाही आहे, पण थोडी मनाची इच्छा करून मी किचनमध्ये आली. कुकरमध्ये डाळ ऑलरेडी मी आधीच लावून ठेवली होती. ज्यावेळेस मी ब्रश करायला गेली, मग काय पटकन लसूण ठेचून घेतला आणि भाजीला तडका दिला. भाजीला तडकाच देत होती त्यावेळेसच मला एकदम गरगरल्यासारखं झालं. मी ते भाजीचं बाजूला ठेवली आणि 2 मिनटं रूममध्ये जाऊन बसली, कारण की काल संध्याकाळपासूनच माझ्या पोटामध्ये दुखत होतं, म्हणून माझ्यामध्ये अशी उभी राहण्याची पण ताकद नव्हती आणि आता पण तसंच पोटामध्ये दुखायला लागलं होतं, म्हणून मी बसायला गेली. 2 मिनटं बसली, त्यानंतर परत भाजीला फोडणी देण्यासाठी मी किचनमध्ये आली. ज्यावेळेस मी बिटूचा टिफिन बनवला त्यावेळेस ना एक थोडासा तुकडा उरला होता बटाट्याचा, तो काय केला ना मी या मटकीमध्येच कुकरमध्ये लावून दिला, जेणेकरून तो वाया जाणार नाही आणि खाण्यामध्ये सुद्धा येईल आपल्या. ज्यावेळेस व्हेज भाजी असते त्यावेळेस मी कधी कधी ना मसाला काढतच नाही, डायरेक्ट लसूण कोथिंबीर ठेचून मस्त फोडणी देते, ते पण भाजी मस्त होते. जशी भाजीला फोडणी दिली लगेच माझ्या बेडरूममध्ये आली, कारण की मला ना खरंच आता उभं राहता येत नव्हतं आणि रडू का असं असं होत होतं, कारण की माझा त्रास मलाच माहिती, पोटामध्ये खूप त्रास होतो भयंकर. काय करू काही सुचत नाही आहे. गेले 2 दिवस झाले मी तर तशी बेडवरच झोपलेली होती, पण आजही अंघोळ वगैरे करायची काही इच्छा नव्हती, पण डोक्याला तेल लावलं होतं म्हणून थोडंसं थांबल्यानंतर मी अंघोळ केली. खरं तर 2 दिवस मी जेव्हा झोपलेली होती त्यावेळेस मी मोबाईलसुद्धा माझ्या हातात घेतला नव्हता. मोबाईल माझा किचनमध्ये पडलेला आणि मी आरामच करत होती. ही अवस्था एवढी खराब झाली आहे तुम्हाला सांगते. काल मी 11:30 वाजता डॉक्टरकडे गेली.
कारण माझ्या पोटात दुखत होतं आणि कणकण पण होत होतं परवा मला, म्हणून मी काल सकाळी गेली. त्यानंतर तिथे गेली, तिथे माझी सोनोग्राफी झाली. मॅडमनी चेक केलं, सोनोग्राफी झाली. सोनोग्राफी झाल्यानंतर मला बरं वाटलं. <laughs> मॅडम सांगितलं असं घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे. मला मला बरं वाटलं. पण त्यांनी गोळ्या लिहून दिल्या, एक इंजेक्शन दिलं. तिकडनं आली लगेच, कारण काही कामं तसेच पडलेले होते. फक्त स्वयंपाकाचं काम करून ठेवलेलं, नाश्ता बिश्ता करून गेलेलो आम्ही, बाकीचं जेवण कपडे बिपडे तसेच पडलेले. तिकडनं आली, गोळी घेतली, स्वयंपाक केला, जेवण केलं, बिट्टूला जेवण भरवलं, त्यानंतर कपडे धुतले आणि मग जो इंजेक्शनचा मला त्रास होत होता, येऊन जशी झोपली उठलीच नाही बराच वेळ. तर असं वैतावारी काम चालू आहे माझं. त्या बोलल्या की आता इंजेक्शन तुम्हाला 5 दिवस घ्यावं लागतील लगातार. तर एक इंजेक्शन मी काल घेतलं आणि आता दुसरं इंजेक्शन घेण्यासाठी मला जावं लागेल. तर मग मी उठली थोड्या वेळाने, बसल्यानंतर आंघोळ केली आणि 2 दिवस बरं नव्हतं, त्यामुळे स्किन केअरसुद्धा केला नव्हता. इथे जीवालाच बरं नाही आणि त्या चेहऱ्याला कुठे चमकत बसणार. मच्छर नाही चावत ना. हे घे, लावला लावला, चल झोप. एवढ्या थंडीत आम्हाला फॅन पाहिजे.
मसाले घेते तुला.
नंतर जेवण.
मसाले गेले बाई. हे घे पटी मसाले.
चल उठ, चल ये, जेवून घे, चला.
जेवली नाही, भूक लागली म्हणे ना.
भेंडी भेंडी नाही आज, बटाटे आहेत, बटाटे खाऊन घ्या आज.
आता भेंडी कुठून आणू ग मी?
<laughs> मीच झालेला नाहीये. बिट्टू राहू दे ग, थंडी लागते रे बाळा, थंडी लागते ना मम्मा. 5 मिनिटाचं जेवण बिट्टूने 1.5 तास लावलं. पडदे बंद, डोर बंद आणि सर्व बंद करून ती बघत होती मूवी सिंचॅनचा आणि मी तिला जेवण भरवत होती. एक चपाती जेवण्यासाठी बिट्टूच्या मागे मला एक एक दोन दोन तास लागावं लागतं. आताही तिने माझा तेवढाच टाइमपास केला. घरातल्या माणसांना फक्त एवढंच वाटते की घरी राहून काम करते. कामं करणं सोपी आहे, पण मुलांना वागवणं त्यापेक्षा कठीण, कारण की मुलं एवढा टाइमपास घालवतात, त्यामध्ये आपली कामही राहून जातात. त्यानंतर मग मी किचन ओटा साफ करायला घेतला, कारण की जाऊबाई येतं आता बंदोबस्त सोडून इथे किचन ओटा साफ करायला येणार नाही. किचन ओटा पुसून झाल्यानंतर मी ना थोडीशी बडीशेप पण खाल्ली, कारण की जेवणानंतर मी बडीशेप खातेच. मुलांमुळे आम्ही ना ही बडीशेप या डब्यामध्ये भरून ठेवली. बाहेर जर असली ना तर मुलं पूर्ण संपून टाकतात. काय बनवायचं आपल्याला? Cake, pancake. जेवण वगैरे झाल्यानंतर मी इथे येऊन बसली बाहेर उन्हामध्ये वाट बघत बिट्टूच्या पप्पाची, कारण इंजेक्शन लावण्यासाठी मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये. इथे बिट्टूने केक बनवला म्हणून मी खायचं नाटक करत होते. ते आल्यानंतर त्यांनी जेवण केलं, मग आम्ही दोघे निघालो तयारी करून.
पाणी भरते ये. आता तू मोठी झाली.
आई, बोर बंद करून टाक.
रडत नाही ती, नाही रडत नाही ती.
बंद कर.
Bye bye. <laughs> मी माझी फाईलसुद्धा घेतली होती सोबत, कारण की खूप सारं मेडिकल दिलं होतं जे मी काल घेतलं नाही आणि इंजेक्शनसुद्धा घेतले नव्हते, कारण की 5 घ्यायचे होते, मी एकच घेतलं. तिथे पोहोचल्यानंतर सर्वात आधी मेडिकल घेतलं, त्या 4 इंजेक्शन घेतले, कारण की ऑलरेडी काल एक घेतलं होतं म्हणून आता 4च घेतले. मी इंजेक्शन माझ्या हातामध्ये घेतलं, नर्सकडे दिलं. त्यानंतर नर्स अशा भरत होत्या ना, माझी भीती वाढत होती. मला असं अजिबात नाही, कारण की मला जराही इंजेक्शनची भीती वाटत नाही. भीती तर अजिबात वाटत नाही, पण त्यांनी इंजेक्शन दिलं तेव्हाही काही वाटलं नाही. पण घरी आल्यानंतर पूर्ण हात पाय शरीर पूर्ण जड झालं होतं, त्यामध्ये थोडासा हलका हलका त्रास पण होत होता, म्हणून मी डायरेक्ट आल्याबरोबर अंगच टाकून दिलं.
इंजेक्शन घेतलं आहे, त्यामुळे खूप वेळची अंगावर चादर घेऊन लोळत आहे. आणि शांतता घरामध्ये तुम्हाला माहितीच आहे का असते, ज्यावेळेस मुलं ट्युशनला जातात त्यावेळेस.
थोड्या वेळाने मला बरं वाटत होतं, मग मी उठून चहा ठेवला. बिट्टू पण ट्युशनवरून आली, मग म्हणाली की मला चहा चपाती खायची आहे मम्मी. आर्यन पण ट्युशनवरून आला, जेवण करत होता आणि बिट्टू तिथे तारक मेहता का उलटा चष्मा बघत होती. दोघांनाही खूप आवडते. त्यांच्यावर लक्ष ठेवत मी इथे लसूण काढून घेतला बसल्या बसल्या.
तो गपचूप आपल्या मोबाईलमध्ये बघतो, तो तुला कुठे त्रास देतोय? तुझ्याकडे बघितलं नाही त्याने, मी बघितलं, तो बघत पण नाहीये तुझ्याकडे, तो मोबाईल बघतोय.
किचनमधल्या हांड्यांमधलं पाणी संपलं होतं. आता घरी कोणी नव्हतं, तो बाहेर घेऊन येईल आणि पाणी भरेल म्हणून मग आम्ही पाईप चालू करून इकडनंच भरला.
चहा बिया झालाय. त्यानंतर सासूबाईंनी ते भांडी घासून तब्येत खराब आहे आणि जाऊ पण बंदोबस्तसाठी बाहेरगावी गेले आणि त्या काही आज येणार पण नाही आहेत. आणि आमच्या बहिणी घेतली होती आज सुट्टी, जिच्या भांड्या घासायला येतात ताई, त्यांनी सुट्टी घेतली होती, अचानक सांगितलं पण नाही. पण शेवटी सासूबाई मी चहा ठेवला, चहा पिला, त्यानंतर भांडी घासून गेले. मी बसल्या बसल्या लसूण काढला, कारण मला नाही आहे बरं. आणि त्यांनी भांडे घासून थोडीफार मदतच केली, कारण की किचनमध्ये त्यांना स्वयंपाकातलं जास्त सुचत नाही, नाही तर स्वयंपाक तर मलाच करावा लागेल. बरं वाटलं, त्यांनी थोडीशी मदत केली. स्वयंपाक करते तर गोल गोल फिरली मी आधी की भाजीला काय बनवू. पूर्ण बांधून घेतलं आहे, पूर्ण थंडी लागत आहे, इंजेक्शन घेतलं तर त्रास एवढा होतोय, चालता पण नाही येत आहे.
तर आज बनवणार होती मी उडदाची डाळ, जी मिस्टरांना अजिबात आवडत नाही, पण तरी मी त्यांना म्हणणार होती खाशीन तर काय नाही तू उपाशी राहा, उपाशी राहण्यापेक्षा खाल्लेली बरी.
मला मम्मी म्हण.
मम्मी काय झालं मम्मी, कशाला तिकडे ओरडताय?
काय मग ते बेबीला दादाने मारलं ना.
हो, बेबीला मारलं दादाने?
त्याला अंदरच फेकून देते.
अंदरच फेकून देते का त्याला?
अच्छा अच्छा, मी त्याला लॉक केलं मम्मी.
ज्यावेळेस मी उडदाची डाळ बनवते हिरव्या मिरच्यांची, त्यावेळेस उडदाच्या डाळीमध्ये थोडीशी हळद, मीठ, त्यासोबतच बारीक चिरून कांदा पण टाकते आणि थोडासा टोमॅटो पण टाकते. 3-4 शिट्ट्या लावून घेते, म्हणजे उडदाची डाळ मस्त शिजते.
गुड. ये टोपी
टोपी
आहे ना पर्पल कलरची मी आणलेली.
पर्पल कलरची.
आप पाहिजे.
येस, एकदम पर्पल कलर.
एकदम पर्पल कलरची कॅप आम्ही घालणार आता.
येस, ती वाली.
येस, मी घालून देऊ?
हे काढू.
नको नको नको, मी देते घालून. बघ दाखव. अरे नको घालू ते पोणी. थांब थांब एका जागेवर. हा, व्हेरी गुड. झाडावर चढवावं लागतं मुलांना, नंतर काही करून पण स्वेटर
खोबरं किस मी यासाठी खिसत आहे की हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण, त्यामध्ये हे खोबरं पण टाकून मिक्सरमधून काढून घेईल जाडसर आणि मग या उडदाच्या डाळीला मी फोडणी देईल. एवढी छान डाळ होते ना ही. अशा पद्धतीची तुम्ही उडदाची डाळ बनवून बघा, एवढी छान आहे, एवढी टेस्टी बनते ना. आणि हिवाळ्यामध्ये तर एकदम पौष्टिक आहे. बसलेलंच होतं तेवढ्यात बिट्टूच्या बडे पप्पा आले आणि बडे पप्पाने आणलं तिच्या मशरूम सूप. तर असा होता माझा आजचा दिवस. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.